प्रीती एक समर्पित आणि प्रेमळ आई आहे, जिने नेहमीच आपल्या मुली राजवीच्या शिक्षणात आणि विकासात लक्ष ठेवले आहे. राजवी, एक दहा वर्षांची चुणचुणीत आणि हुशार मुलगी, शाळेत नेहमीच आघाडीवर असते. ती अभ्यासात तर चांगली आहेच, पण खेळण्यातही तिचा विशेष उत्साह आहे. तिच्या कुटुंबात सर्वजण तिला प्रोत्साहित करतात, तिला सर्वांच्या लाडकी म्हणून ओळखतात. काही काळानंतर मात्र राजवीच्या वागण्यात अचानक बदल होतो. ती अभ्यास करण्यास नकार देऊ लागते आणि शाळेतून घरी आल्यावर ती थेट आपल्या खोलीत जात असते. प्रीती आणि तिचा पती सूरज यांना राजवीच्या या बदलाने चिंता वाटते. त्यांना वाटते की कदाचित ती थकली असेल, त्यामुळे ते तिच्यावर अधिक प्रेमाने वागण्याचा विचार करतात. परंतु राजवीच्या वागण्यात जरी थोडा बदल झाला असला तरी तिला काहीतरी गंभीर समस्या आहे हे त्यांना लक्षात येत नाही. एक दिवस प्रीती राजवीच्या खोलीत जाते आणि तिला झोपलेली पाहून आश्चर्यचकित होते. तिला वाटते की राजवी थकली आहे, परंतु राजवीचे वागणे अजूनही विचित्र आहे. प्रीती तिच्यावर ओरडते, पण राजवीच्या हातात थरथर दिसतात, ज्यामुळे प्रीती चिंतेत पडते. राजवीची मनस्थिती बदलत चालली आहे आणि प्रीती याबद्दल चिंतित आहे. प्रीती राजवीला अनेकदा आवडत्या गोष्टींसाठी प्रोत्साहित करते, परंतु राजवी नेहमीच नकार देते. तिचा अभ्यास कमी होतो आणि ती शाळेतून येताना चिखलाने भरलेला गणवेश घालून येते. प्रीती तिच्याकडे विचारते, बेटा, तुझा गणवेश का घाण झाला? राजवी उत्तर देते, काही नाही आई, मी फक्त खेळत होते. परंतु प्रीती खात्री बाळगते की काहीतरी आतून चालले आहे. एक दिवस राजवी शाळेतून घरी आल्यावर तिचा चेहरा पांढरा असतो आणि ती खूप घाबरलेली दिसते. प्रीती तिला विचारते, बेटा, काय झाले? राजवी फक्त डोळ्यातील अश्रू पुसते आणि काहीही बोलत नाही. प्रीती चिंतेत आहे, पण तिला राजवीला अधिक त्रास देण्याची इच्छा नाही. गेल्या काही दहावड्यात प्रीती नेहमीच राजवीच्या वागण्यात बदल पाहते. तिच्या अभ्यासात कमी झालेला उत्साह, खेळात न येणे आणि सतत खोलीत बसणे हे सर्व प्रीती चिंतित करतात. एक दिवस प्रीती ठरवते की तिला राजवीच्या शिक्षकांबरोबर बोलावे लागेल. प्रीती शाळेत जाते, तिथे तिला राजवीच्या शिक्षकांशी बोलता येते.
शिक्षक तिला सांगतात की राजवी शाळेत चांगली आहे, परंतु तिच्या वागण्यात काही बदल दिसत आहे. राजवीच्या वागण्यात चिंताजनक बदल असल्यामुळे शिक्षकही चिंतेत आहेत. प्रीती तिथेच थांबते आणि शिक्षकांना विचारते, तुम्हाला वाटतं का की तिच्या वागण्यात काही विशेष आहे? शिक्षकांनी प्रीती सांगितले की राजवीने काही वेळा शाळेतून आल्यावर अधिक चिंतित दिसताना त्यांना पाहिलं आहे. प्रीती त्यांच्या शब्दांनी चिंतित झाली. ती घरी परतल्यावर राजवीला विचारते, बेटा, शाळेत काहीतरी घडत आहे का? राजवी फक्त नाही म्हणते, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव असतो. दिवस जातात आणि राजवीच्या वागण्यात अधिकच बिघाड होतो. एक दिवस राजवीचे गणवेश चिखलाने भरलेले असतात आणि प्रीती तिला विचारते, बेटा, तुम्ही खेळायला बाहेर गेलात का? राजवी उत्तर देते, हो, पण मी पडले. प्रीती यावर विचार करते, पण हे तिसऱ्यांदा का होत आहे? प्रीती एक दिवस ठरवते की तिला राजवीच्या मनाच्या गाभ्यात जाऊन काहीतरी करणे आवश्यक आहे. ती राजवीला तिच्या खोलीत बसवते आणि विचारते, राजवी, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचं आहे. तू मला सांगितले पाहिजे की तुझ्या मनात काय आहे. राजवी थोडा वेळ गप्प राहून तिला विचार करते, आई, मला भीती वाटते. प्रीती तिला विचारते, भीती कशापासून? राजवी उत्तर देते, माझ्या शिक्षकाने मला त्रास दिला. प्रीती चकित होते, कसा त्रास? राजवी सांगते, तो मला स्पर्श करतो आणि मला धमकी देतो की जर मी कुणाला सांगितलं तर तो मला मारेल. प्रीती धाडसाने राजवीला मिठी मारते आणि म्हणते, बेटा, तू काळजी करू नका, मी तुला वाचवेल. प्रीती तात्काळ राजवीच्या शिक्षकांच्या विरोधात कारवाई करण्याचा निर्णय घेते. ती शाळेत जाते आणि त्या शिक्षकाबद्दल तक्रार करते. शाळेतील व्यवस्थापन तात्काळ कारवाई करते. प्रीती राजवीला सुरक्षिततेची भावना देते आणि त्या शिक्षकाला शाळेतून हाकलले जाते. राजवीच्या मनावरच्या दडपणात थोडीशी कमी येते, परंतु तिला अजूनही वेळ लागतो. प्रीती तिच्या मुलीच्या भावनांचा आदर करते आणि तिच्या मनाशी संवाद साधते. काही दहावड्यांनी राजवीच्या वागणीत सुधारणा दिसू लागते. ती पुन्हा शाळेत चांगली होऊ लागते आणि तिचा आत्मविश्वास वाढतो. प्रीती आणि सूरज तिला प्रोत्साहित करतात आणि ती पुन्हा आपल्या लाडक्या खेळांमध्ये सामील होते. तिच्या अनुभवातून प्रीती शिकते की संवाद आणि प्रेम हे सर्वात महत्त्वाचे आहे. तिचा विश्वास आहे की आपल्या मुलांच्या मनाच्या गाभ्यातील गोष्टी समजून घेणे आवश्यक आहे.
राजवीच्या अनुभवामुळे प्रीती एक चांगली आई बनते आणि तिने तिच्या मुलीच्या भावनांना समजून घेण्याचा प्रयत्न केला. या घटनेतून प्रीती आणि राजवी एकत्रितपणे एक नवीन सुरुवात करतात. राजवीचे निरागसपण थोडक्यात हरवले असले तरी तिचा आत्मविश्वास आणि समजूतदारपणा आता वाढले आहे. प्रीती तिच्या मुलीच्या निरोगी विकासाकडे लक्ष देते आणि त्यांची बंधने अधिक मजबूत बनतात. या कथेतून आपल्याला शिकता येते की संवाद आणि प्रेम हे सर्वात महत्त्वाचे आहे आणि आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी सदैव जागरूक राहणे आवश्यक आहे. संपूर्ण कथेने एक संदेश दिला आहे की आपण आपल्या मुलांना सुरक्षिततेची भावना देऊन त्यांच्या आत्मविश्वासाला बळकट करणे आवश्यक आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.